नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त अशी मोड आलेली मटकीची उसळ बनवणार आहे. एकदम झटपट अशी होते. सुरुवातीला इथे आता मोड आलेली मटकी आपल्याला घ्यायची आहे. आता हिला मी घरीच मोड आणले आणलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान असे मोड याला आलेले आहेत. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. एक वाटण आपल्याला आता बनवून घ्यायचं आहे. थोडंसं किसलेलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याप्रमाणे बारीक करायचं आहे आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे आता परत बारीक करून घ्यायचे. या प्रकारे पाणी न घालता हे वाटण मी अगदी बारीक करून घेतलेलं आहे. कुकरमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे आणि त्यानंतर जिरे, मोहरी घालून घ्यायची आहे आणि तडतडल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा हा परतवून घ्यायचा आहे. आता कांदा परतल्यानंतर एक टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये आता एक चमचा मी धना पावडर घातलेली आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि थोडासा घरचा मसाला. आता हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी आता हळद घालायची आहे गरजेनुसार. आता यामध्ये गरजेनुसार मीठ घालायचं आहे आणि आता बारीक केलेलं जे वाटण आहे ते यामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व मिश्रण परतवून घ्यायचं आहे. हे पहा याप्रमाणे. आता इथे पाहू शकता तुम्ही की जे मसाले आहेत त्याला व्यवस्थित असं तेल सुटलं गेलेलं आहे आणि त्यानंतर आता धुतलेली मटकी आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर वरून घालायची आहे. आता यानंतर हवा तेवढा तुम्हाला रस्सा जेवढा पाहिजे तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता. शक्यतो पाणी थोडंसं कमी घाला. इथे आता व्यवस्थित असं मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला फक्त एक शिट्टी घ्यायची आहे. फुल गॅसवर एकच शिट्टी घेतलेली आहे आणि कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान अशी ही मटकीची उसळ तयार झालेली आहे. कुकरमधली उसळ एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर त्यावर घालायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.